रुग्णालय प्रशासनाने शासनाकडे रुग्णवाहिकांच्या डिझेलसाठी गेल्या 6 महिन्यांपासून निधीची मागणी करूनही शासनाने तो उपलब्ध न केल्यानं गोंदियातील बाई गंगाबाई महिला रुग्णालयाच्या 3 रुग्णवाहिकांसह gondiya जिल्ह्यातील 8 रुग्णवाहिकांची चाके थांबलीत. येत्या 8-10 दिवसात निधी उपलब्ध न झाल्यास gondiya जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालयातील सर्वच रुग्णवाहिकांची चाके ठप्प होण्याची शक्यता आहे. जननी शिशु सुरक्षा कार्यक्रमांतर्गत गर्भवती, प्रसूतीसाठी येणाऱ्या महिला व 1 वर्षापर्यंतच्या बालकांना उपचारासाठी आणि उपचार झाल्यानंतर घरी सोडून देण्यासाठी शासकीय रुग्णालयाकडून रुग्णवाहिका उपलब्ध करून दिली जाते. यासाठी शासनाकडून प्रतिरुग्ण 250 रुपयांचे अनुदान दिले जाते. पण दिल्या जाणाऱ्या अनुदानाची रक्कम फारच कमी असून त्या तुलनेत खर्च अधिक येत असल्यानं व यासाठी अनुदान वेळेवर मिळत नसल्यानं रुग्णवाहिकांमध्ये डिझेल भरण्यासाठी सुद्धा पैसे नसल्यानं या रुग्णवाहिका उभ्या ठेवण्याची वेळ रुग्णालय प्रशासनावर आली आहे. gondiya येथील बाई गंगाबाई महिला रुग्णालयात जिल्ह्यातून व लगतच्या मध्य प्रदेश आणि छत्तीसगड येथील गर्भवती प्रसूतीसाठी दाखल होतात. येथे बालकांवर सुद्धा उपचार केले जात असल्यानं बालकांना येथे दाखल केलं जातं. जिल्ह्यातून प्रसूतीसाठी रुग्णालयात दाखल झालेल्या महिलांना प्रसूतीनंतर रुग्णालयाच्या रुग्णवाहिकेनं घरापर्यंत सोडले जाते. यात देवरी, चिचगड, अर्जुनी, मोरगाव इतर तालुक्यातील दूरवरच्या गर्भवतींचा समावेश असतो. पण सर्वांसाठी प्रतिरुग्ण अनुदान 250 रुपयेच मिळत असल्यानं एवढ्या कमी पैशात रुग्णांना रुग्णवाहिकेनं त्यांच्या घरापर्यंत सोडायचे कसे असा प्रश्न पडलाय. बाई गंगाबाई महिला रुग्णालयाला गेल्या 6 महिन्यांपासून रुग्णवाहिकेसाठी शासनाकडून अनुदान न मिळाल्यानं 3 रुग्णवाहिका गेल्या 6 महिन्यांपासून रुग्णालयासमोर उभ्या आहेत. परिणामी गर्भवती प्रसूती झालेल्या महिलांना त्यांच्या घरापर्यंत सोडण्याची अडचण निर्माण झाली आहे. gondiya येथील बाई गंगाबाई महिला रुग्णालयासह प्राथमिक आरोग्य केंद्र, ग्रामीण रुग्णालयातील एकूण 56 रुग्णवाहिका आहेत. प्रत्येक रुग्णवाहिकेचा महिन्याकाठीचा खर्च 80,000 रुपये आहे. पण तेवढा निधी उपलब्ध होत नसल्यानं या समस्येत वाढ होत आहे. येत्या 8 दिवसात शासनाने निधी उपलब्ध करून न दिल्यास या 56 रुग्णवाहिकांची चाके थांबण्याची शक्यता आहे. परिणामी बिकट समस्या निर्माण होऊ शकते.
नमस्कार सर्वांना. आपल्याकडे 3 रुग्णवाहिका BJW हॉस्पिटलला उपलब्ध आहेत, पण मागील एक 6 महिन्यापासून आपल्याकडे इथे इंधनला लागणारा पैसा पुरवठा इथे कमी असल्यामुळे आम्हाला त्या उभी ठेवावे लागत आहे. शासनाकडनं आपल्याला फार कमी प्रमाणात त्याचे पैसे पुरवले जातात, 250 रुपये पर पेशंट असं आहे आपल्याकडे, पण त्याचीसुद्धा सोय मागच्या 6 महिन्यापासून आपल्याला आली नाही. इथून बरेच जे ड्रॉबॅक फॅसिलिटी आहे त्यासाठी इथून चिचगड, सालेकसा, तिरोडा असे लांब पल्ल्याचे पेशंट आपल्याला इथनं सोडावे लागतात, ज्याचं 250 रुपयात सोडणं पॉसिबल नसतं. तर आम्हाला थोडं मुबलक प्रमाणात 250वरनं थोडे पैशांची वाढ झाली पाहिजे अशी विनंती आहे सरकारकडे. आणि अनुदान दरवेळेस रेग्युलर बेसिसवर मिळालं तर आमच्यासाठी ह्या सोयी पूर्णपणे पेशंटला देणारा किंवा रुग्णांना द्यायला फार जास्त मदतीस होतील.
सर, त्याचा प्रभाव तर आमच्या रुग्णसेवा देण्यात खूप फरक पडतो आहे. आम्ही हवं तेवढं इथनं काही पेशंट्स आम्हाला नागपूरलासुद्धा सोडावे लागतात. लहान बच्चू ज्यांना आम्ही रेफरल सेंटर आहे, जिथे डोळ्यांचा फरक पडतो, त्या आजारासाठी आम्ही नागपूरला पेशंट ड्रॉप करतो. त्या सोयी आमच्या ज्या पाहिजेत त्या आम्ही त्यांना देऊ शकत नाही आहे. वेळेवर बरेचदा 108 अवायलेबल नसते, तर तेवढी चांगली सेवा आम्ही देऊ शकत नाही आहे. त्याचा भुर्दंड पेशंटच्या खिशावर सुद्धा पडतो की त्यांना स्वतः स्वखर्चाने जावं लागतं कधी कधी.